नगरपालिका निवडणूक पार्श्वभूमीवर कराड शहरामध्ये प्रचाराच्या कारणावरून दोन गटामध्ये काल रात्री किरकोळ हाणामारी झाली. या किरकोळ हाणामारीमध्ये तीन जण जखमी झालेले आहेत, तीन जणांवर उपचार चालू आहे. पण याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने सुरक्षा अलर्ट करून अर्ज स्वीकारण्याच्या ठिकाणी म्हणजे क- यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय हॉलमध्ये जिथं अर्ज स्वीकारले जातात तिथं प्रमाणाच्या बाहेर सु सुरक्षा वाढवलेली आहे. गर्दी नागरिकांची प्रमाणाच्या बाहेर वाढलेली आहे. प्रशासनावर ताण आलेला आहे. आज शनिवार, उद्या रविवार, सोमवारी शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी प्रशासन येथे अलर्ट आहे आणि गर्दी प्रमाणात बाहेर होऊ शकते. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टिकोनाने प्रशासन अलर्ट होऊन सुरक्षा तैनात केलेली आहे. कैलास थोरडे, maharashtra news, Karad.